हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा तुमचं स्वागत करते माझ्या मराठी youtube चॅनल ज्याचं नाव आहे दुकानदारीन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लटकन दाखवणार आहे. ब्रायडल लटकन आहेत हे. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर हे माझ्याकडे असे लटकन आहेत, बघू शकता तुम्ही, खूप छान आहेत. जर तुमच्याकडे हेवी अशा काठपदर साड्या असतील तर त्याच्यासाठी एकदम छान दिसतील. हे एकदम असे रिच लुक देतात ब्लाऊजला, किंवा तुम्हाला लेहंग्यासाठी यूज करायचे असतील तर ते लेहंग्यासाठी खूप मोठे लागतात, तर हे मोठे नाही आहेत, साईज मीडियम साईज आहे याची, फार मोठी पण नाही फार छोटी पण नाही, मीडियम साईजचे आहेत. आणि दिसायला रिच दिसतात, पण एवढे जड नाही आहेत ते, म्हणजे हलके आहेत. आणि ह्याचे जे डिझाईन आहे, ह्याचे जे खडे आहेत किंवा जे स्टोन लावलेले आहेत इथं, तर ते पडणारे नाही आहेत. बरेचसे लटकन आपण बघतो की त्याचे स्टोन असतात ते पडतात, एक पडतात किंवा शेजारचे सलग 2-3 पडतात, त्यामुळे ते दिसायला वाईट दिसतात. पण ह्याचं तसं नाही आहे. हे जे वर्क केलेलं आहे हे चिकटवलेलं आहे, त्याच्यामुळे हे पडणारं नाही आहे. आणि हे जे आहेत हे चक्री, हे फुलांच्या चक्री वगैरे आहेत, त्यामुळे ह्याचा पण कलर जाणार असं नाही आहे, त्यामुळं हे जास्त दिवस टिकू शकतील, चालू शकतील. ह्याची जी रेंज आहे, म्हणजे मी जो सेल करते तो हा 120 ते 500, 150च्या रेंजला करते, म्हणजे 120 ते 150 रुपयापर्यंत मी याचा सेल करते. आता तुम्ही ज्या एरियामध्ये असाल त्या एरियामध्ये कदाचित ह्याची किंमत कमी पण असू शकते किंवा जास्त पण असू शकते, तर ते डिपेंड करतं लोकेशननुसार. तर हे बघा, खूप छान असे लटकन आहेत हे. चला मी ह्याचे कलर तुम्हाला दाखवते कोणते कोणते, म्हणजे मोजकेच कलर आहेत माझ्याकडे जे ट्रेंडिंगला चालतात जास्त, तेच कलर मी ठेवलेले आहेत. बघूयात आपण कलर. तर हा दुसरा येलो कलर आहे बघा, खूप सुंदर दिसतोय, एकदम छान आहे दिसायला, फ्रेश कलर आहे हे सगळे, असे डल किंवा फेंट कलर नाही आहेत, खूप डार्क आणि फ्रेश शेड आहेत हे सगळे. त्याच्यानंतर हा मोरपंखी कलर आहे बघा, माझा आवडता, खूप छान आहे दिसायला. त्याच्यानंतर हा जो आहे हा जांभळा कलर आहे बघा, खूप शायनी आणि रिच लुक देणारे हे लटकन आहेत, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हा वाईन कलर आहे, जो की आत्ताचा ट्रेंडिंग कलर आहे हा. हे बघा, ही जी डिझाईन आहे पूर्णपणे स्टिक केलेली आहे, याच्यातला एकही बीड्स म्हणा, हे स्टोन पडणारा नाही आहे. मी आता किती ओढते याला, हे करते, पण ह्याचा पडणारा नाही आहे कलर, त्यामुळं हे स्टोन पडणार नाही याचे, त्यामुळे हे बरेच दिवस चालू शकतात अगदीच. हे बघा, आणि हा रेड कलर आहे बघा, दिसायला एकदम सुंदर आहेत, मस्त दिसतात एकदम. बाहेर लांबनं जरी बघितलं तरी छान वाटतात एकदम. आणि अफोर्डेबल आहेत, म्हणजे जास्त कॉस्टली पण नाहीत आणि जास्त स्वस्त पण नाहीत. 120 ते 150पर्यंत अगदी आरामात मिळू शकतात. तर हे बघा, तुम्हाला कसे वाटले हे लटकन मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे हे किती रुपयामध्ये मिळतात तेही सांगा, जेणेकरून मला पण एक आयडिया येईल की ह्या या भागामध्ये अशा वस्तू कोणत्या रेंजमध्ये सेल होतात. तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल हेही नक्की कमेंट करा, जेणेकरून मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.